अध्याय 19. श्री स्वामी चरित्र सारामृत एकोणविंशोध्याय. श्री गणेशाय नमः. एकाग्रचित्ते करिता श्रवण, तेणे होय दिव्य ज्ञान. त्या ज्ञाने परमार्थ साधन पंथ सुलभ होतसे. सच्चरित्रे श्रवण करिता परमानंद होय चित्ता. ओळखुये सत्यासत्यता परमार्थ प्रपंचाची. या नरदेहा येऊन काय करावे आपण, जेणे होईल सुगम दुस्तर हा भवपंथ. ज्यांसी वाणी ती भले, सज्जन ज्या मार्गे गेले, सर्व दुःख मुक्त झाले तो पंथ धरावा. बोलणे असो हे आता, वर्णू पुढे स्वामी चरिता. अत्यादरे श्रवण करिता सर्वार्थ पाविजे निश्चये. प्रसिद्ध आळंदी क्षेत्री, नामे nrisimha saraswati, जयांची सर्वत्र ख्याती अजरामर राहिलेली. कृष्णा तटाकी क्षेत्रे पवित्र, ती देखिली त्यांनी समस्त. नाना योगाभ्यासी बहुत महासाधू देखिले. करावे हठयोग साधन, ऐसी इच्छा बहुत दिन, नाना स्थाने फिरून शोध करीती गुरुचा. जपी तपी संन्यासी देखिले अनेक तापसी, जे सदा अरण्यवासी योगाभ्यासी बैसले. एक सूर्यमंडळ विलोकिती, एक पंचाग्नी साधन करीती, एक वायू भक्षिताती मौन धरिती किती एक. एक झाले दिगंबर, एकी केला ऊर्ध्वकर, एक घालिती नमस्कार, एक ध्यानस्थ बैसले. एक आश्रमी राहून शिष्या सांगती गुह्य ज्ञान, एक करीती तीर्थाटन, एक पूजनी बैसले. ऐसे असंख्य देखिले, ज्ञान तयांचे पाहिले, कित्येकांचे चरण धरिले, परी गेले व्यर्थची. हठयोग परम कठीण, कैसा करावा साध्य आपण, याविषयी पूर्ण ज्ञान कोणी तया ते सांगेना. एके समयी अक्कलकोटी स्वामी दर्शनेच्छा धरुनी पोटी आले nrisimha saraswati, महिमा श्रींचा ऐकोनी. nrisimha saraswati दर्शनासी येती कळले समर्थांसी, जाणिले त्यांच्या हृद्गता अंतरामाजी आधीच. सन्मुख पाहुनी तयांना आज्ञाचक्र भेदांतला, एक श्लोक सत्वया म्हटला श्रवणी पडला तयांच्या. श्लोक ऐकता तेथेची समाधी लागली साची, स्मृती न राहिली देहाची ब्रह्मरंध्री प्राणवायू. आश्चर्य करीती सकळ, असो झालिया काही वेळ, समाधी उतरता तत्काळ nrisimha saraswati धावले. स्वामी पदांबुजावरी मस्तक ठेविले सडकरी, सद्गदित झाले अंतरी हर्ष पोटी न समावे. उठोनिया करीती स्तुती, धन्य धन्य हे यतिमूर्ती, केवळ परमेश्वरासती रूप घेती मानवाचे. मी आज कित्येक दिवस हठयोग साधन करायास केले बहुत सायास, परी सर्व व्यर्थ गेले. स्वामी कृपा आज झाली, तेणे माझी इच्छा पुरली, चिंता सकल दूर झाली, कार्यभाग साधला. असो nrisimha saraswati आळंदी क्षेत्री परतोनी येती, तेथेची वास्तव्य करीती सिद्धी प्रसन्न जयांना.
बहुत धर्मकृत्ये केली, दूर दूर कीर्ती गेली. एके दिवशी काही वेळी अक्कलकोटी पातले. घेतले समर्थांचे दर्शन, उभे राहिले कर जोडून. झाले बहुत समाधान गुरुमूर्ती पाहून या. पाहुनी nrisimha saraswati सी समर्थ बोलले त्या समयासी, लोकी धन्यता पावलासी वार योषिता पाळोनी. तियेसी द्यावे सोडोनी तरीच श्रेष्ठत्व पावसी जनी, मग सहजची सुरभुवनी अंती जासी सुखाने. ऐकोनी समर्थांची वाणी आश्चर्य वाटले सकला मनी. nrisimha saraswati स्वामी असोनी विपरीत केवी करीतील. परी अंतरीची खूण यती तत्काळ जाणून पाहू लागले अधोवदन, शब्द एक न बोलवे. सिद्धी करोनी प्रसन्न वाढविले आपुले महिमान, तेची वारयोशी ते समान अर्थ स्वामी वचनाचा. असो तेव्हापासोनी सिद्धी दिधली सोडोनी, येवोनी राहिले स्वस्थानी धर्मकृत्ये बहु केली. यशवंतराव भोसेकर नामे देवमामलेदार, त्यासीही ज्ञानसाचार समर्थ कृपेने जाहले. ऐसे सच्छिष्य अनेक श्रीकृपेने ज्ञानी विशेष, ज्यांनी ओळखिले आत्मस्वरूप महिमा त्यांचा न वर्णवे. vasudev fadke ब्राह्मण थोर, ज्यांची प्रसिद्धी सर्वत्र, इंग्रजी अंमलात अनिवार होऊनी बंड केले ज्यांनी. समर्थांची कृपा होता इच्छित कार्य साधेल तत्वता, ऐसे वाटले त्याचे चित्ता दर्शनाते पातला. करी नग्न तलवार घेऊन आला श्रींसमोर, घालोन साष्टांग नमस्कार मना माझी प्रार्थित. स्वकार्य चिंतोनी अंतरी खड्ग दिधले श्रींच्या करी, म्हणे मजवरी कृपा जरी तरी खड्ग हाती देतील. जावोनी बैसला दूर, श्रींनी जाणिले अंतर, त्यांचे पाहोनी कर्मघोर राजद्रोह मानसी. लगबगे उठली स्वारी, सत्वर आली बाहेरी, तरवडाचे झाडावरी तलवार दिली टाकोनी. वासुदेवराव पाहोनी खिन्न झाला अंतःकरणी, समर्थांते आपुली करणी नावडे सर्वथा म्हणतसे. कार्य आपण योजिले ते शेवटा न जाय भले, ऐसे समर्थे दर्शविले म्हणून न दिले खड्ग करी. परी तो अभिमानी पुरुष खड्ग घेऊनी तैसेच आला परत स्वस्थानास, झेंडा उभारिला बंडाचा. त्यात त्यासी यश न आले, सर्व हेतू निष्फळ झाले, शेवटी पारिपत्य भोगले, कष्ट गेले व्यर्थची. असो स्वामींचे भक्त tatya bhonsle विख्यात, राहती अक्कलकोटात राजा श्रीत सरदार. काही कारण जहाले, संसारी मन विटले, मग प्रपंचाते सोडिले, भक्त झाले स्वामींचे. माया पाश तोडोनी दृढ झाले स्वामीचरणी, भजन पूजन निशिदिनी करिताती आनंदे. अकस्मात एके दिवशी भयभीत झाले मानसी, यमदूत दिसती दृष्टीसी मृत्युसमय पातला. पाहोनिया विपरीत परी श्रीचरण धरिले झडकरी, उभा राहिला काळदुरी नवलपरी जाहले. दीनवदन होओनी दृढ घातली मिठी चरणी, तात्या करीती विनवणी मरण माझे चुकवावे.
ते पाहोनी श्री समर्थ कृतांतासी काय सांगत, हा असे माझा भक्त आयुष्य याचे न सरले. पैल तो वृषा दिसत त्याचा आज असे अंत, त्यासी न्यावे त्वात्वरित स्पर्श याते करू नको. ऐसे समर्थ बोलले तोची नवल वर्तले, तत्काळ वृषभाचे प्राण गेले धरणी पडले कलेवर. जन पाहोनी आश्चर्य करीती, धन्यता थोर वर्णिताती, बैलाप्रती दिधली मुक्ती मरण चुकले तात्यांचे. ऐशा लीला असंख्य वर्णू जाता वाढेल ग्रंथ, हे स्वामी चरित्र सारामृत चरित्रसार मात्र येथे. जयाची लीला अगम्य ध्याती जाते निगमागम, सूरनर वर्णिताती गुण अनादिसिद्ध परमात्मा. नाना रूपे नटोनी स्वेच्छे विचरे जो या जनी, भक्ता सन्मार्ग दाखवुनी भवसागरी तारीत. त्या परमात्म्याचा अवतार श्री स्वामी यती दिगंबर प्रगट झाले धरणीवर जगदुद्धा कारणे. त्यांची पदसेवा निशिदिनी करोनी तत्पर सदा भजनी, विष्णू शंकराचे मनी हेची वसो सदैव. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा परिसोत प्रेमळ भक्त एकोणविंशोध्याय गोडहा. ओम श्री स्वामी चरणार्पणमस्तु. श्रीमस्तु. शुभं भवती. जय जय श्री swami samarth.